ओम गंग गणपते नमः. पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस गुरुवारी येणारी ही संकष्टी चतुर्थी साधीसुधी नसून एक महाचमत्कारी योग घेऊन येत आहे. तुम्हाला माहीत आहे का, या दिवशी आकाशामध्ये चंद्र निघण्याची एक अशी वेळ आहे ज्या क्षणी केलेली प्रार्थना थेट बाप्पापर्यंत पोहोचते. पण जर तुम्ही उपवास सोडताना ही चूक केली तर तुमच्या दिवसभराच्या उपवासाचे फळ वाया जाऊ शकते. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, एक, या चतुर्थीला द्विजप्रिय संकष्टी का म्हणतात आणि त्याचे गुपित काय आहे. दोन, सुकर्मा योगाचा तो नेमका मुहूर्त जो तुमची रखडलेली कामे मार्गी लावेल. तीन, चंद्रोदयाची अगदी अचूक वेळ व अर्घ देण्याची योग्य पद्धत. चार, आणि सर्वात महत्त्वाचे, उपवास नक्की कोणत्या पदार्थाने सोडावा. जर तुम्हालाही वाटत असेल की यावर्षी बाप्पाने तुमची सर्व संकटे दूर करावीत तर हा व्हिडिओ एक सेकंदही मिस करू नका. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा. गणपती बाप्पा मोरया. आता वळूया सर्वात महत्त्वाच्या माहितीकडे, ती म्हणजे संकष्टी चतुर्थीचा मुहूर्त आणि चंद्रोदयाची वेळ. एक, तिथीची वेळ. पंचांगानुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी पहाटे बारा वाजून नऊ मिनिटांनी सुरू होत आहे आणि ही तिथी सहा फेब्रुवारीला दुपारी बारा वाजून बावीस मिनिटांपर्यंत असेल. त्यामुळे उदय तिथीनुसार पाच फेब्रुवारी गुरुवार रोजीच आपण संकष्ट चतुर्थी साजरी करणार आहोत. दोन, चंद्रोदयाची वेळ सर्वात महत्त्वाचे. संकष्टीचा उपवास हा चंद्रदर्शन घेतल्याशिवाय पूर्ण होत नाही. पाच फेब्रुवारीला रोजी रात्री नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी चंद्रोदय होणार आहे. टीप: तुमच्या स्क्रीनवर आता काही प्रमुख शहरांच्या वेळा दिसत असतील. तिथल्या स्थानिक वेळेनुसार काही महत्त्व मिनिटांचा फरक असू शकतो. त्यामुळे साधारण नऊ वाजून पस्तीस नंतर तुम्ही आकाशात चंद्रदर्शन घेऊ शकता. तीन, शुभयोग. या दिवशी सुकर्मा योग नावाचा एक अतिशय शुभ योग जुळून येत आहे. या योगामध्ये केलेली प्रार्थना किंवा नवीन कामाची सुरुवात बाप्पाच्या आशीर्वादाने नक्कीच यशस्वी होते. ज्योतिषशास्त्रात या योगाला अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. सुकर्मा योग म्हणजे काय? नावाप्रमाणे सु म्हणजे चांगले आणि कर्मा म्हणजे कार्य. या योगामध्ये आपण जे काही धार्मिक कार्य, दानधर्म, उपासना करतो त्याचे फळ आपल्याला अनेक पटीने जास्त मिळते. जर तुमची काही कामे खूप दिवसांपासून अडकली असतील किंवा नशिबाची साथ मिळत नसेल तर योगामध्ये बाप्पाची केलेली साधना, आराधना नक्कीच फळ देते.
या योगाचा फायदा कोणाला होतो? विशेषतः जे लोक नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत आहेत किंवा ज्यांना नोकरीमध्ये बढती हवी आहे त्यांच्यासाठी हा योग सुवर्ण संधीचा आहे. पाच फेब्रुवारीला हा योग दिवसभर असणार आहे, ज्यामुळे पूर्ण दिवस सकारात्मक ऊर्जेने भरलेला असेल. या दिवशी काय करावे? सुकर्मा योगाच्या शुभ मुहूर्तावर गणपती बाप्पाला अभिषेक करणे किंवा ओम गं गणपते नमः या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करणे अत्यंत प्रभावी ठरते. यामुळे तुमच्या कर्मातील अडथळे दूर होऊन कार्यात यश मिळते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या सुकर्म योगाचा नेमका मुहूर्त कधी आहे? तर भक्तांनो, पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सुकर्मा योग हा दुपारी तीन वाजून छप्पन मिनिटांपर्यंत असणार आहे. याचा अर्थ असा की पाच फेब्रुवारीला पहाटे पासून ते दुपारी तीन वाजून छप्पन्न वाजेपर्यंत काळ हा अत्यंत शुभ आहे. या वेळेत तुम्ही खालील गोष्टी केल्यास त्याचा विशेष लाभ मिळेल. महत्त्वाची कामे. जर तुम्हाला एखादा महत्त्वाचा अर्ज भरायचा असेल, नवीन करारावर स्वाक्षरी करायची असेल किंवा एखाद्या शुभ कार्याचे नियोजन करायचे असेल तर दुपारी तीन वाजून छप्पन्नच्या आत करणे उत्तम ठरेल. बाप्पाची विशेष पूजा. संकष्टीचे मुख्य पूजा अभिषेक करण्यासाठी हाच वेळ सर्वात प्रभावशाली आहे. संकल्प. जर तुम्ही एखादा नवीन व्रत किंवा नियमाचा संकल्प करणार असाल तर तो दुपारी चार वाजेपूर्वी करा. त्यानंतर धृती योग सुरू होईल. तो देखील शुभ मानला जातो, परंतु सुकर्मा योगाचे फळ हे विशेषतः यशासाठी सक्सेस ओळखण्यासाठी केला जातो. दुपारी तीन वाजून छप्पन मिनिटांनंतर धृती योग सुरू होतो. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी या योगाचेही विशेष महत्त्व आहे. अर्थ, धृती म्हणजे धैर्य आणि संयम. ज्या कामांमध्ये तुम्हाला दीर्घकाळ यश टिकवून ठेवायचे आहे अशा कामांसाठी हा योग सर्वोत्तम मानला जातो. फायदा, या योगामध्ये केलेली बाप्पाची भक्ती तुम्हाला मानसिक शांती आणि निर्णय घेण्याची शक्ती देते. जर तुमचे मन खूप चंचल असेल किंवा तुम्हाला मानसिक तणाव जाणवत असेल तर सायंकाळच्या वेळी धृती योगामध्ये बाप्पाचे नामस्मरण करणे खूप शांतता देणारे ठरेल. थोडक्यात सांगायचे तर पाच फेब्रुवारीचा संपूर्ण दिवस हा सुकर्मा आणि धृती अशा दोन शुभयोगांच्या संगमामुळे अत्यंत मंगलमय झाला आहे. आता पाहूया संकष्टी चतुर्थीची पूजा कशी करावी. ही पूजा अतिशय साधी पण शास्त्रोक्त असावी.
एक. पहाटेची सुरुवात. सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्रे परिधान करावी. त्यानंतर बाप्पासमोर हात जोडून पूर्ण दिवसाच्या उपवासाचा संकल्प करावा. दोन. पूजेची मांडणी. एका चौरंगावर किंवा पाटावर लाल वस्त्र अंथरवून त्यावर गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो स्थापित करावा. जर तुमच्याकडे बाप्पाची चांदीची किंवा तांब्याची मूर्ती असेल तर तिला पंचामृताने अभिषेक घालणे अतिशय शुभ मानले जाते. तीन. बाप्पाचा शृंगार. बाप्पाला शेंदूर आणि चंदनाचा टिळा लावावा. त्यानंतर बाप्पाचे अत्यंत लाडके लाल जास्वंद किंवा कोणतेही लाल फुले अर्पित करावीत. चार. दुर्वांचे महत्त्व. गणपती बाप्पाला एकवीस दुर्वांची जोडी ओम गंग गणपते नमा या मंत्राचा जप करत अर्पण करा. लक्षात ठेवा, दुर्वा अर्पण केल्याशिवाय बाप्पाची पूजा पूर्ण मानली जात नाही. पाच. नैवेद्य. या दिवशी बाप्पाला गुळाचा आणि मोदकाचा नैवेद्य दाखवा. जर शक्य नसेल तर तुम्ही खोबऱ्याचा तुकडा आणि गूळ अर्पण करू शकता. सहा. आरती आणि कथा. शेवटी बाप्पाची मनोभावे आरती करावी आणि संकष्ट चतुर्थीची व्रतकथा वाचावी. कथेचे वाचन केल्याने व्रताचे पूर्ण फळ मिळते अशी मान्यता आहे. भक्तांनो, अनेकांना प्रश्न पडतो की दर संकष्टीला कथा वाचणे का गरजेचे आहे? त्याचे महत्त्व पुढीलप्रमाणे आहे. एक. संकल्पपूर्ती. आपण सकाळी उपवासाचा जो संकल्प करतो तो कथा श्रवण किंवा वाचन केल्याने पूर्ण होतो. कथेमुळे आपल्या मनातील श्रद्धा अधिक दृढ होते. दोन. नकारात्मकतेचा नाश. संकष्टीच्या कथेत बाप्पाने संकटावर विजय मिळवल्याचे वर्णन असते. ही कथा वाचल्याने आपल्या मनातील भीती आणि नकारात्मक विचार दूर होऊन सकारात्मक ऊर्जा मिळते. तीन. फलाची प्राप्ती. शास्त्रानुसार कोणतेही व्रत हे त्याच्या कथे वाचून अपूर्ण मानले जाते. कथेतील बोध घेतल्याने आपण बाप्पाच्या स्वरूपाच्या अधिक जवळ जातो. चार. माघ महिन्याचे विशेष फळ. प्रत्येक महिन्याच्या संकष्टीचे महात्म्य वेगळे असते. माघ महिना हा मुळातच गणेश जयंतीचा महिना असल्याने या महिन्यात कथा वाचल्याने वर्षभराच्या संकष्टीचे पुण्य मिळते अशी मान्यता आहे. माघ महिन्यातील या चतुर्थीची कथा अशी आहे. प्राचीन काळी एका कठीण प्रसंगी देवा देव आणि ऋषीमुनी संकटात होते तेव्हा त्यांनी गणपती बाप्पाचा धावा केला.
बाप्पाने आपल्या चातुर्याने आणि शक्तीने त्यांचे संकटे दूर केली. म्हणूनच या तिथीला संकष्टी तसेच संकटातून मुक्त करणारी तिथी मानली जाते. या दिवशी द्विजप्रिया स्वरूपातील गणेशाची पूजा केली जाते. द्विजप्रिया म्हणजे ज्याला विद्वान आणि सात्विक भक्त प्रिय आहेत असा देव. कथेचा सारांश असा आहे की जो कोणी श्रद्धापूर्वक हे व्रत करतो आणि रात्री चंद्रदर्शन घेऊन अर्घ देतो त्याच्या घरातील दारिद्र्य दूर होते आणि अडकलेली कामे बाप्पाच्या आशीर्वादाने पूर्ण होतात. विद्वानांच्या मते या दिवशी श्री गणेशाने अनेक असुरांचा नाश करून धर्माची स्थापना केली होती. म्हणूनच जीवनातील असुर म्हणजे नकारात्मक विचार दूर करण्यासाठी ही कथा वाचली जाते. आता वळूया संकष्टी चतुर्थीच्या सर्वात महत्त्वाच्या विधीकडे, तो म्हणजे चंद्रदर्शन. चंद्रोदयाची वेळ. जसे आपण आधी पाहिले, पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी चंद्रोदय होणार आहे. आकाश निरभ्र असले तरी तुम्हाला थेट दर्शन मिळू शकते. अन्यथा पंचांगातील वेळेनुसार तुम्ही बाप्पाची प्रार्थना करून उपवास सोडू शकता. दोन. चंद्राला अर्घ कसे द्यावे? चंद्रदर्शन झाल्यानंतर एका तांब्याच्या किंवा चांदीच्या कलशात पाणी घ्या. त्यात थोडे अक्षता, चंदन आणि लाल फुले टाका. चंद्राकडे पाहत हे पाणी जमिनीवर किंवा एका पात्रात अर्पण करा. यालाच अर्घ देणं म्हणतात. तीन. कोणता मंत्र म्हणावा? अर्घ देताना तुम्ही हा साधा मंत्र म्हणू शकता. गगनार्णव माणिक्य चंद्र दाक्षायणी पते गृहाणार्घ्य मय्या दत्त गणेश प्रतिरूपक. जर हा मंत्र कठीण वाटत असेल तर ओम सोमाय नमः किंवा गणपती बाप्पा मोरया म्हणत अर्घ दिले तरी चालेल. भक्तांनो, दिवसभर बाप्पाची भक्ती केल्यानंतर उपवास सोडताना तुम्ही नियम पाळले अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून आपल्या व्रताचे संपूर्ण पुण्य आपल्याला मिळते. बाप्पाला नैवेद्य. रात्री चंद्रदर्शन आणि अर्घ देऊन झाल्यानंतर सर्वात आधी घरातल्या बाप्पाच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर शुद्ध नैवेद्य ठेवावा. यात मोदक, गूळ खोबरे किंवा एखादा गोड पदार्थ असावा. दोन. आरती आणि क्षमा प्रार्थना. जेवणापूर्वी बाप्पाची पुन्हा एकदा छोटी आरती करा. त्यानंतर हात जोडून क्षमा प्रार्थना करा. हे देवा, दिवसभरात माझ्याकडून पूजेत किंवा व्रतात काही चूक झाल्यास मला क्षमा कर आणि माझ्या मनोकामना पूर्ण कर.
काय खावे? उपवास सोडताना आहार सात्विक असावा. जेवणामध्ये कांदा किंवा लसूण यांचा वापर टाळावा. प्रसादाचा मोदक किंवा एखादा गोड पदार्थ खाऊन मगच पूर्ण जेवण करावे. चार. पाण्याचे महत्त्व. अनेक जण दिवसभर निर्जळी पाणी न पिता उपवास करतात. अशा वेळी उपवास सोडताना एकदम खूप जेवू नका. आधी थोडे पाणी किंवा लिंबू सरबत घेऊन मगच हळूहळू जेवण करावे, ज्यामुळे आरोग्याला त्रास होणार नाही. दानधर्म. शक्य असल्यास उपवास सोडण्यापूर्वी एखाद्या गरजू व्यक्तीला थोडे अन्न किंवा फळ द्यावे. यामुळे व्रताचे फळ द्विगुणित होते. अशा प्रकारे श्रद्धेने आणि नियमाने केलेली ही संकष्टी चतुर्थी तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर करो, हीच बाप्पाचरणी प्रार्थना. जर तुम्हाला ही माहिती मोलाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर शेअर करून इतरांनाही ही माहिती पोहोचवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.